यावल तालुक्यातील परसडे येथे लोकनियुक्त सरपंच सौ मीना तडवी व अन्य ग्रामपंचायतीचे अन्य सदस्य तसेच गावातील तडवी भिल समाजाच्या बांधवांनी एकत्रित येऊन गाव संकल्पनेतून साकारलेल्या तडवी भिल समाजाचा सामूहिक सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे सोहळ्यात आदिवासी तडवी भिल समाजाच्या सहा जोडप्यांचा सामूहिक विवाह रूढी परंपरानुसार परसडे ग्रामपंचायत व अन्य ग्रामात यांच्या नियोजनात हा पहिला सामूहिक विवाह सोहळा मोठ्या उत्साहाने संपन्न झाला. परसडे येथील पांडीच्या भव्य प्रांगणात सामूहिक विवाह सोहळ्याचे आयोजन केले. डीजेच्या तालात वाजत गाजत लग्न मंडपात नेण्यात आले. यावेळी शिष्ट पद्धतीत पारंपरिक पद्धतीने विवाह लावण्यात आला. सर्व वधूवरांना रेशीम गाठी बांधताना शुभाशीर्वाद देण्यासाठी गावातील नागरिकांची प्रमुख उपस्थिती होती. याशिवाय आजूबाजूच्या परिसरातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यांच्या नियोजनात आहेर, रुखवत व इतर विविध कार्याची स्वतंत्र व नियोजनबद्ध व्यवस्था पाहावयास मिळाली. सामूहिक विवाह सोहळ्याचे प्रथमच पहिले वर्ष होते. परसडे ग्रामस्थ व ग्रामपंचायतीतर्फे लोकनियुक्त सरपंच सौ मीना तडवी यांच्या संयुक्त विद्यमानाने मंडळाच्या सर्व सहा जावई बापूंना मानाचे संसार उपयोगी वस्तूचे आहेर करण्यात आले. यांनी सर्व वधूवरांना पती पत्नी यांच्यातील संबंध हे आयुष्याच्या शेवटपर्यंत प्रेमाने टिकवावे असे आवाहन करीत स्त्री जन्माचे महत्त्व सरपंच सौ मीना तडवी यांनी पटवून दिले. स्त्री जन्माचे स्वागत करा, स्त्री भ्रूण हत्या करू नका अशी शपथ सर्वांना देण्यात आली. कार्यक्रमास आमदार रमेश चौधरी यांचे चिरंजीव धनंजय चौधरी यांची उपस्थिती लाभली. त्याचप्रमाणे यावल येथील सोने चांदीचे व्यापारी पांडुरंग सराफ यांनी कार्यक्रमास अकरा हजार रुपयांची देणगी दिली. यांचं प्रेमाने तडवी समाजाचे बहुतांशी प्रतिष्ठित व्यक्ती उपस्थित होते. कार्यक्रमास संपूर्ण गावकऱ्यांचे सहकार्य लाभल्याने सरपंच सौ मीना तडवी यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले. Video reporter Keshav Satpute, K T V news, Lonar, Buldhana.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.